आज पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज, सकल मातंग समाजाच्या माध्यमातून शिवशाही व्यापारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा लोंढे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे, त्याचबरोबर मार्गदर्शक रिटे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आपण मातंग समाजाच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीच्या संदर्भामध्ये 20 मे रोजी जो मोर्चा काढण्यात येणार आहे, या संदर्भातली माहिती आपण आदरणीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी दिलेली आहे. पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे, त्याचबरोबर मंगेशजी डाकोरे, गणेशजी कलवले, अनिलजी तांबे, त्याचबरोबर मावळ लोकसभेचे अध्यक्ष कृष्णा साबळे, उषाताई कांबळे, दीपालीताई, त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकारी ऋषिकेश वाघमारे असतील, अनिल तांबे असतील, या सर्वांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आपण आज हे निवेदन सादर केलेलं आहे. प्रामुख्यानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने 2014 रोजी हाफकिन महामंडळातील 5 एकर जागा ही आरटीच्या निर्मितीसाठी करण्यासंदर्भामध्ये ठराव पास केलेला आहे. तो ठराव राज्य सरकारकडे पाठवला आहे. राज्य सरकारने केंद्राकडे पाठवण्याच्या संदर्भामध्ये ठोस पावले उचलावीत आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटर हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये करण्यात यावं, या मागणीचे निवेदन आपण तहसीलदारांना दिलेलं आहे. या संदर्भामध्ये 20 मे रोजी समाजाचा धडक मोर्चा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील समाज बांधवांना आव्हान आणि विनंती करण्यात येत आहे की आपणही या मोर्चामध्ये सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहावं आणि एक दिवस समाजासाठी असा संकल्प करून आपण सर्वजण एकत्र येऊयात. सगळ्यांना क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.